अवघड जागी खाज सुटणे याची कारणे व उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. अवघड जागी खाज सुटणे. बऱ्याचदा लघवीच्या जागेवर खाज सुटू लागते. लघवीची जागा ही नाजूक असल्याने तेथे अधिक खाजवल्यामुळे जखम आणि इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. अवघड जागेवर खाज येणे याची कारणे. लघवीच्या जागेची योग्य स्वच्छता न ठेवणे, बॅक्टेरियल इन्फेक्शन, यीस्ट इन्फेक्शन किंवा स्वच्छतेसाठी केमिकलयुक्त साबण वापरणे अशा विविध कारणांनी तेथे खाज सुटत असते. तसेच स्त्रियांमध्ये योनिमार्ग कोरडा झाल्याने अवघड जागी खाज सुटत असते. अवघड जागी खाज सुटणे यावर घरगुती उपाय. बेकिंग सोडा पाण्यात मिसळून अंघोळीच्या वेळी खाज येणाऱ्या जागी लावावा. बेकिंग सोड्यामध्ये अँटीफंगल घटक असल्याने अवघड जागी होणारी खाज यामुळे कमी होते. अवघड जागी खाज सुटत असल्यास खोबरेल तेलात कापूर मिसळून लावावे. यामुळेही होणारी खाज कमी होते. पाण्यात ॲपल सायडर व्हिनेगर मिसळून ते मिश्रण अंघोळीच्या वेळी अवघड जागी लावावे. यामुळेही होणारी खाज कमी होते. तसेच योनिमार्गात खाज सुटत असल्यास त्यावरही हा उपाय तुम्ही करू शकता. अवघड जागी खाज सुटणे यासाठी औषध क्रीम. लघवीच्या जागी खाज येत असल्यास क्लोट्रिमाझोल सारखे घटक असणारी अँटीफंगल क्रीम किंवा पावडरचा वापर करू शकता. यामुळे तेथील फंगल इन्फेक्शन कमी होऊन होणारी खाज कमी होते. अवघड जागी खाज येत असल्यास घ्यायची काळजी. अंघोळीच्या वेळी लघवीच्या जागेची स्वच्छता करावी. स्वच्छतेसाठी केमिकलयुक्त साबणाचा अतिवापर करू नका. स्वच्छ व सुती अंतवस्त्रे वापरा. प्रोबायोटिक्स घटक असणारे दह्यासारखे पदार्थ आहारात समाविष्ट करा. दिवसभरात पुरेसे म्हणजे किमान 8 ग्लास पाणी प्यावे. वेळच्या वेळी लघवीला जावे. अशी काळजी घेतल्यास अवघड जागी खाज सुटणार नाही. आरोग्याची अशी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा.